आकाशवाणी MUMBAI, भक्ती सावंत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडमधे सुरक्षा दलासोबतच्या चकमकीत एकतीस नक्षलवादी ठार, दोन जवानांना वीरमरण. आनंदवन प्रकल्पाला दहा कोटी रुपयांचा कॉर्पस फंड देण्याची मुख्यमंत्री फडनवीस यांची घोषणा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी साधणार संवाद. कटक इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं भारतापुढं ठेवलं विजयासाठी तीनशे पाच धावांचं आव्हान. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत शंभर मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत तेजस शिरसेची सुवर्णपदकाला गवसणी. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एकतीस नक्षलवादी ठार झाले, तर सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले. इतर दोन जवान जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. बिजापूर इथल्या इंद्रावती राष्ट्रीय उद्यान परिसरातील जंगलात आज सकाळी सुरक्षा दलाचे सहाशे पन्नास जवानांच्या पथकांनी शोधमोहीम सुरू केली. त्यावेळी नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. सुरक्षा दलाच्या जवानांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत ठार झालेल्या एकतीस नक्षलवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतले आहेत. ज्या ठिकाणी चकमक झाली तिथून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि स्फोटकांचा मोठा साठा जप्त केल्याचं बस्तर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुंदरराज पी यांनी सांगितलं. या चकमकीत शहीद झालेल्यांपैकी एक कर्मचारी राज्य पोलीस दलाचा तर दुसरा विशेष कृती दलाचा जवान होता. छत्तीसगडच्या बिजापूर इथं सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाधान व्यक्त केलं. पुढील वर्षी एकतीस मार्चपर्यंत देशातील नक्षलवाद संपवण्याचं उद्दिष्ट असल्याचा पुनरुच्चार अमित शहा यांनी आज समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये केला. बाबा आमटे यांनी सुरू केलेल्या आनंदवन प्रकल्पाला दहा कोटी रुपयांचा कॉर्पस फंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांनी आज केली. वरोरा इथं आनंदवनात महारोगी सेवा समितीच्या पंचाहत्तर वर्षपूर्ती कृतज्ञता मित्र मेळाव्यात ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तावीसपर्यंत देश कुष्ठरोग मुक्त करण्याचं ठरवलं आहे. आनंदवनसारख्या समाजसेवी संघटनांच्या मदतीनेच हे साध्य करता येईल असं ते म्हणाले. आनंदवनात पाचशे जणांसाठी निवासी रुग्ण केंद्र उभारण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. शासकीय अनुदानाच्या रकमेत दोन हजार बारापासून कोणतीही वाढ झालेली नाही असं सांगत अनुदान वाढवल्याची घोषणाही त्यांनी केली.
रुग्णालय तत्वावरचं जे अनुदान होतं ते आपण बावीसशे रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो. तर आज मी घोषणा करतो ते बावीसशेवरून आम्ही सहा हजार रुपये ते अनुदान करू. आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील दोन हजार रुपये आपण देत होतो, तेही दोन हजार रुपयावरून आपण सहा हजार रुपये आता या ठिकाणी करू.
उद्योगमंत्री उदय सामंत देखील यावेळी उपस्थित होते. दिव्यांगांसाठी देशातल्या पहिल्या वहिल्या कौशल्य विकास केंद्राची स्थापना आनंदवनात करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात सातत्य आणि सर्वसमावेशकता असून सुमारे एक कोटी मध्यमवर्गीय कुटुंब करमुक्त झाली आहेत, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं बातमीदारांशी बोलत होते. या कर बचतीमधून जनतेच्या हातात एक लाख कोटी रुपये येतील. हेच पैसे गुंतवणूक आणि व्यवहारात येऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं ते म्हणाले. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी आणि पर्यटन उद्योगासाठी भरीव तरतूद केल्याचंही त्यांनी सांगितलं. सहकार चळवळीतल्या संस्था नैतिक मूल्यांच्या आधारावर पारदर्शकपणे चालवल्या तर सहकार क्षेत्राची निश्चितच भरभराट होईल, असं मत राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केलं आहे. ते आज अहिल्यानगर इथं आंतरराष्ट्रीय सहकार परिषद दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि राज्य सरकारचा सहकार विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं या परिषदेचं आयोजन केलं आहे. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, पतसंस्था चळवळीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या ट्विटरवर आपल्याला दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आठव्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधणार आहेत. दिल्लीत भारत मंडपम इथं हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचं थेट प्रसारण DOORDARSHAN, आकाशवाणी तसंच सर्व वृत्तवाहिन्यांवरून होणार आहे. हा कार्यक्रम परीक्षेतली तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया बीड इथले शिक्षक कृष्णा जाधव आणि विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. दोन्ही देशांशी आर्थिक, तंत्रज्ञानात्मक आणि धोरणात्मक भागीदारी दृढ करणं हा या दौऱ्याचा हेतू आहे. दहा ते बारा फेब्रुवारी रोजी ते फ्रान्समध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेत उपस्थित राहतील, तसंच अनेक द्विपक्षीय चर्चांमध्ये सहभागी होतील. मार्सेली इथं सुरू होत असलेल्या भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाच्या उद्घाटन समारंभाला देखील ते हजेरी लावणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता ही काही लोकांची किंवा कंपन्यांची मक्तेदारी बनू नये याची भारताला चिंता आहे, असं भारताचे फ्रान्समधले राजदूत संजीव कुमार सिंगला म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्ता सुरक्षित, सर्वसमावेशी असणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. फ्रान्सची भेट आटपून बारा फेब्रुवारीला पंतप्रधान अमेरिकेला रवाना होतील. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर काही आठवड्यातच प्रधानमंत्री या देशाला भेट देणार असल्यानं त्यांचा अमेरिका दौराही फ्रान्स इतकाच महत्त्वाचा मानला जात आहे.
कटक इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं भारतापुढं विजयासाठी तीनशे पाच धावांचं आव्हान ठेवलं आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सामन्यातला शेवटचा चेंडू बाकी असताना त्यांचा डाव संपला, मात्र त्यांनी तीनशे चार धावा केला. फिल सोल्ट आणि बेन डकेट यांनी पहिल्या गड्यासाठी एक्याऐंशी धावांची भागीदारी केली. जो रूटनं एकोणसत्तर तर बेन डकेटनं पासष्ट धावा केल्या. लियाम लिव्हिंगस्टोननं एकेचाळीस तर हॅरी ग्रोथनं एकतीस धावांचं योगदान दिलं. भारतातर्फे रवींद्र जडेजानं तीन गडी बाद केले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या नऊ षटकात बिनबाद चौऱ्याहत्तर धावा झाल्या होत्या. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या तेजस शिरसे यानं पुरुषांच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत आणि आंध्र प्रदेशच्या ज्योती याराजी हिनं महिलांच्या एकशे दहा मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत सलग तिसऱ्यांदा सुवर्णपदक पटकावलं आहे. या दोघांनी दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं होतं. या स्पर्धेमध्ये MAHARASHTRA नं सर्वाधिक एकशे तेरा पदकं जिंकली असून त्यात पंचवीस सुवर्ण, बेचाळीस रौप्य आणि सेहेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर असून बेचाळीस सुवर्णपदकांसह सेना दल पहिल्या तर तीस सुवर्णपदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीससाठी अर्ज भरण्याची अंतिम मुदत येत्या अठरा फेब्रुवारीपर्यंत वाढवली आहे. याशिवाय अर्जात काही बदल असल्यास त्यात दुरुस्ती करण्याची मुदत एकोणीस ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. यापूर्वी परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा फेब्रुवारी होती. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे दरवर्षी नागरी सेवा परीक्षा पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या तीन टप्प्यात घेतली जाते. शिक्षण महर्षी मनोहरभाई पटेल यांच्या एकशे एकोणीसाव्या जयंतीनिमित्त आज गोंदिया भंडारा जिल्ह्यातले गुणवंत विद्यार्थी, शेतकरी आणि पत्रकारांचा केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते गोंदिया इथं सत्कार करण्यात आला. मनोहरभाई पटेल यांनी आदिवासी बहुल भागात शिक्षणाचा निरंतर प्रसार केला. त्यांचं हे कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचं पियुष गोयल यावेळी म्हणाले. ठाण्यातल्या खोपट बसस्थानकावरच्या चालक वाहकांसाठीच्या वातानुकूलित विश्रांतीगृहाचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. या विश्रांतीगृहाचं रोल मॉडेल राज्यभरात राबवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या. एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा असं मानून काम करावं असं सांगत शिंदे यांनी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास शासन समर्थ आहे अशी ग्वाही दिली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सामाजिक न्याय, महिला कल्याण, व्यापार, कृषी आणि न्यायव्यवस्थेसाठी केलेलं कार्य आजही देशवासियांसाठी प्रेरणादायी आहे असं विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगरमध्ये चौंडी इथं अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त आयोजित अभिवादन समारंभात ते आज बोलत होते.
आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलासोबतच्या चकमकीत एकतीस नक्षलवादी ठार, दोन जवानांना वीरमरण. आनंदवन प्रकल्पाला दहा कोटी रुपयांचा कॉर्पस फंड देण्याची मुख्यमंत्री फडनवीस यांची घोषणा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी साधणार संवाद. कटक इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं भारतापुढं ठेवलं विजयासाठी तीनशे पाच धावांचं आव्हान. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत शंभर मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत तेजस शिरसेची सुवर्णपदकाला गवसणी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.